बोरगाव मंजू येथील प्राथमिक परशुराम नाईक विद्यालयात भारतरत्न डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त 2 दिवसीय ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाचं आयोजन शाळेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य मनोज अगरकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था सदस्य SG Borgaonkar होते, तर उद्घाटक म्हणून पत्रकार देवानंद मोहोड, प्रमुख अतिथी म्हणून पत्रकार मुन्नाभाऊ वाडेवाले तसेच प्रमुख वक्ते म्हणून हरिहर पवानी उपस्थित होते. व्यासपीठावर प्राध्यापक प्रणाली अंबरते, सुधाकर टोपरे, श्याम देशमुख, अतुल नाईक, उपमुख्याध्यापक गजानन पोहनकर, पर्यवेक्षक शंकर भदे आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर कलाम यांच्या प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यानंतर हरिहर पवाने यांनी कलाम यांच्या कार्यावर प्रेरणादायी भाषण केले. उद्घाटन प्रसंगी पत्रकार देवानंद मोहड यांनी ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन करून आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना वाचनाचं महत्त्व पटवून दिले आणि शाळेच्या ग्रंथालयासाठी 11,000 रुपयांची देणगी जाहीर केली. यावेळी प्राध्यापक आशिष बोरोडे व आदर्श शिक्षक विजय पजई यांनी ग्रंथालयाला पुस्तक भेट दिली. अध्यक्षीय भाषणात SG Borgaonkar यांनी वाचन प्रेरणा दिनाचं महत्त्व स्पष्ट केले. कार्यक्रमाचं संचालन व आभार प्रदर्शन प्राध्यापक वासुदेव डांगे यांनी केले. तर ग्रंथ प्रदर्शनी 2 दिवसीय लाभार्थी व पालकांसाठी खुली असून तिचा लाभ घ्यावा असं आवाहन ग्रंथालय समितीनं केलं आहे. मुख्याध्यापक तथा प्राचार्य मनोज अगरकर यांनी 423 पुस्तके ग्रंथालयाला भेट दिली. अकोला येथील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत वायचळ यांनी 1000 पुस्तके व 2 कपाटं भेट दिली. माजी मुख्याध्यापक संजीव वाहुरवाघ यांनी 17,000 रुपये देणगी दिली. शिक्षक, कर्मचारी, व्यवस्थापन सदस्य व विद्यार्थी आपल्या वाढदिवसानिमित्तानं ग्रंथालयाला पुस्तके भेट देतात, अशी प्रेरणादायी परंपरा महाविद्यालयानं जोपासली आहे. या ग्रंथ प्रदर्शनाच्या आयोजनात प्राध्यापक रमेश भड, प्राध्यापक वासुदेव डांगे, विक्रमसिंह पवार, संदीप मणवर, संगीता रायबोले, माधुरी दिपके तसेच श्रीकृष्ण बागडे, कैलास गोवर्धने, सय्यद उमेर, सय्यद नाजिम, विकी बागडे व अक्षय निलखन यांनी मोलाचे सहकार्य केले. India news R7, Devendra Wadewale, Borgaon Manju.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.